नमस्कार मित्रांनो, मला बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या आणि बरेच मित्र सुद्धा म्हणले की तू नागपूरला गेलता तो अनुभव एकदा व्हिडिओ सांग. तर एक मजेदार किस्सा आहे, तर तुम्हाला ना सांगतो निवांत. तर काय विषय झालता की त्यावेळेस मी नवीनच गाडी घेतली होती, म्हणजे एक दीड वर्षापूर्वीची गोष्ट आहे. ज्यावेळेस मी नवीनच गाडी घेतली होती, एक दोन महिने झालते मला गाडी घेऊन. आणि मला म्हणजे इंटरसिटीचा एवढा अनुभव होता, म्हणजे तसा मुंबईला बऱ्याच वेळा जाऊन आलो तुम्ही, नाशिकला गेलतो ती ट्रिप मारायच्या अगोदर छत्रपती संभाजीनगरला जाऊन आलतो, महाबळेश्वरला एकदा दोनदा जाऊन आलतो. त्याच्यामुळे मला बऱ्यापैकी म्हणजे होता, पण एवढा मनावा असा इंटरसिटीचा अनुभव नव्हता. <laughs> आणि विषय काय झाला की मला म्हणजे सकाळ सकाळ मी मारत होतो ट्रिपा, सहा सात वाजता लॉग इन केलं म्या आणि ट्रिप मारत मारत चिंचवडमध्ये गेलो मी. चिंचवडमध्ये गेलं की नाश्ता केला आणि नाश्ता केला की लगेच मला पुसद म्हणून एक ट्रिप आली. तर पाचशे सत्तर का साडेपाचशे अशी काहीतरी किलोमीटरची ट्रिप होती, ती नऊ का दहा हजारांनी आली. आता ती एक वर्षापूर्वीची गोष्ट आहे, माझ्या लक्षात नाही, पण एक मजेदार किस्सा आहे म्हणून सांगतोय की <laughs> आली, गेलो पिकअप करायला, म्हणले एक्सपायर झाले आमचे, त्याच्यामुळे आम्हाला अर्जंट जायचे. म्हणलं ठीक आहे चालतंय जाऊ आपण, काय अडचण. मी त्या त्यासाठी तयार होतो, म्हणलं चला बसा. तर चिंचवडमध्ये ट्रिप पडली, म्हणजे पलीकडल्या साईडने पडली थोडी मोशी साईडनी, पण चला म्हणलं ठीक आहे. मस्तपैकी कस्टमर गाडीत बसले, म्हणजे कपल होतं, हजबंड वाईफ आणि त्यांचा मुलगा होता. तर निघालो आणि मला रस्ता दाखवला नाशिक हायवेने संगमनेर मार्गे तिकडं समृद्धी हायवेने पुसद. तर म्हणलं ठीक आहे. आणि इकडून नगर मार्गे एक तास लेट दाखवायचं, म्हणजे ट्रॅफिक लागलं होतं वाटतं, त्यामुळे एक तास लेट दाखवा. कस्टमरला विचारलं मी, म्हणलं इकडूनच जायचं का, म्हणलं लवकर जाऊ एक तास. हा म्हणले आम्हाला एमर्जन्सीचे लवकरच जायचे, मला कुठून बी घ्या, काय अडचण नाही. एकदम चांगले कस्टमर होते, काहीच अडचण नाही. त्याच्यामुळे गेलो मी. पुण्यात सीएनजी भरलाच होता आणि जाता जाता संगमनेरमध्ये एकदा भरला आणि संगमनेर संगमनेरमध्ये भरला. आता पहिल्याच माझी इतकी लांब ट्रिप बरं का, मी कंटिन्यू इतकी लांब कधीच गाडी नव्हती चालवली. लय तर लय मुंबई, मुंबईहून पुणे अशीच चालवली होती. आणि <laughs> मला माहीतच नाही की बुवा इतकी गाडी लांब कंटिन्यू गाडी चालवायची नसती. आणि त्यावेळेस समृद्धी हायवे बी नवीनच झालता, त्याच्यावर बी सारखेच ऍक्सिडेंटच्या बातम्या यायच्या. त्यावेळेस समृद्धी हायवे ऍक्सिडेंट ऍक्सिडेंटसाठी फेमस होता की बुवा रोजच दोन चार ऍक्सिडेंट होते. त्याच्यामुळे असा सहज विषय लागला, भाऊ तुझ्या टायरमध्ये हवा किती आहे, नायट्रोजन आहे ऑक्सिजन आहे. म्हणलं आयला मी बी लय दिवस झालं चेक केलेलं, जरा चेकच करतो. मग तिथं समृद्धी हायवेला एक पेट्रोल पंप लागला, तर चेक केलं तर एका एका टायरमध्ये एकोणपन्नास हवा, दुसऱ्या टायरमध्ये बावन्न हवा, तिसऱ्या टायरमध्ये अठ्ठेचाळीस हवा, म्हणजे असा हवा. हा, त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगतो की बुवा लॉंग रनिंग असली तर एकदा हवा चेक करीत जा, हवा किती आहे. आणि कंटिन्यू इतकी लॉंग रनिंग कंटिन्यू नका मारीत जाऊ, का तर मला त्यावेळेसच अनुभव आला, जर मी तशीच पुसदपर्यंत वडीत नेली असती तर कदाचित काही पण होऊ शकलं असतं. का तर समृद्धी हायवेला मी असं ऐकलं की नव्वद टक्के ऍक्सिडेंट टायर फुटल्यामुळेच होते, तर नॉनस्टॉप गाडी चालवल्यामुळे होऊ शकतं. उन्हाळ्याचा टायमिंगच होता, कडक उन्हाळा होता त्यावेळेस, मार्च का एप्रिल काय ते असाच महिना होता आणि उन्हाळ्याचा सीझन होता, फुल उष्णता होती. आणि <clears throat> petrol पंपावर चेक केलं, संगमनेरमध्ये सीएनजी भरला, पेट्रोल पंपावर चेक केलं आणि डायरेक्ट छत्रपती संभाजीनगरला आलो. छत्रपती संभाजीनगरमध्ये सीएनजी भरला, कस्टमर काय म्हटले नाही, ठीक आहे म्हणले बरं काय अडचण नाही. मग छत्रपती सी संभाजीनगरला सीएनजी भरला की डायरेक्ट मग पुसदला गेलो. पुसदला जाताना बी कस्टमर असे म्हटले की बाबा तुझी गाडी ऐंशीच्या वर जात नाही म्हणले, ही लय अवघड गोष्ट आहे. ही आपल्यासाठी एक मायनस पॉईंट आहे की बाबा ऐंशीच्या वर गाडी जात नाही, हे लॉंग रनिंगच्या कस्टमरला पटत नाही. का तर ते कस्टमर मला सरळ सरळ बोलले ह्यामध्ये तुझी चूक नाही, पण जर मला इमर्जन्सीत जायचंय तर मला फास्ट जाणं गरजेचं आहे, तर या ऐंशी कवर खेळत बसणार. आता मला तिथं सगळे नातेवाईक, एक मुंबईहून त्याचे नातेवाईक कोणतरी आलते, ते माझ्या मुंबईहून एक तास लवकर ते पुसदला पोहोचले, मला पुण्याहून जाऊन एक तास लेट झाला तिथं पुसदमध्ये. आठ नऊ वाजता पुसदमध्ये पोहोचलो. कस्टमर एकदम चांगले होते. बारा का तेरा हजार रुपये असं टोलचं एक काहीतरी बिल झालतं, बिल दिलं दिलं त्यांनी. आणि कस्टमर सुद्धा म्हणले की बा आज इथंच झोप, काय अडचण नाही, उद्या सकाळ जा. पण मला लय किडा गाडी चालवायचा, नाही नाही म्हणलं मला उद्या ट्रिप आहे संभाजीनगरहून पुण्याची. <laughs> मग कस्टमरला तसं म्हणून मी निघलो. दीडशे किलोमीटर काहीतरी, दीडशे का थांबा आता एक चेक करून सांगतो, बऱ्याच दिवस झालं मी गेलेलो. पुसद टू छत्रपती संभाजीनगर हा दोनशे पंच्याऐंशी किलोमीटर पुसदहून संभाजीनगर आहे. तर मी रात्रीचं आठ नऊ वाजता तिथं जेवण फिवण करून निघालो. आता मला तिथं सीटा भेटत होते पुण्याची डायरेक्ट, पण मला लई हाऊस, मला बुकिंगच घेऊन जायचं होतं. म्हणलं छत्रपती संभाजीनगरहून म्हणलं सीटा भेटले तरी किती चार हजाराचे भेटत ना. आणि मी दिवसभर अशी गाडी चालवली होती, म्हणलं नको भरायला सीट, झोप फिन साडेपाचशे किलोमीटर परत रिटर्न जायचं म्हणलं झोप फिन खदानी जाण्याची जास्त शक्यता आहे. त्याच्यामुळे म्हणलं चार पाच हजाराची मला सीट भेटत होती तिथून डायरेक्ट पुण्याचे. का तर तिकडून रेल्वे वगैरे काय साधन नाही जास्त, जे साधन आहे ते फक्त ट्रॅव्हल्स आहे. आणि ट्रॅव्हल्सनी म्हणजे ट्रॅव्हल्स येण्यापेक्षा डायरेक्ट प्रायव्हेट हे होते, म्हणजे तिथे जाऊन चौकशी सुद्धा घेतली बुवा भेटते का, पण भेटत होते, काय अडचण नाही. चार साडेचार हजारात मी पुण्याला तर पुण्यात बी आलो असतो, पण मला लय हाऊस बुकिंगच घेऊन जायची. मग म्हणलं <laughs> बुकिंग घ्यायची आणि मला एमटी गाडी चालवाय काय असं वाटत नाही. आणि हा मला छत्रपती संभाजीनगरमध्ये सीएनजी भेटला होता आणि त्यांनी तिकडेच संपला होता. माझी गाडी आता पेट्रोलवर चालू होती, फुल पेट्रोलवर. त्याच्यामुळे तरी बी इतका हुशार प्राणी मी. <laughs> ते दोन छत्रपती त्या पुसदमधून छत्रपती संभाजीनगर हे दोनशे पंच्याऐंशी किलोमीटर आहे, तसे आसपास काहीतरी आहे. तर <laughs> तिथून मी एमटी आलो छत्रपती संभाजीनगर पर्यंत दोन वाजूस तर, आणि तिथं मस्तपैकी गाडी लावून झोपलो.
आणि उद्या अं, दुसऱ्या दिवशी सकाळ आठ नऊ वाजता उठलो, मस्तपैकी तोंड वगैरे धुलं, सीएनजी भरला आणि नेमकं नाश्ताच करायचा आहे तेवढ्यात मला अमरावतीची ट्रिप आली. आता ही अमरावतीची ट्रिप आली चार हजारांनी आणि अमरावती तिथून काहीतरी तीनशे का साडेतीनशे किलोमीटर आहे आणि चार हजारांनी ट्रिप आली. मला वाटलं तिकडून पडन का रिटर्न ट्रिप. <laughs> गेलो अमरावतीला. म्हणजे मला माहितच नाही सुरुवातीला, मला अमरावती ही कुठेही माहितच नव्हतं. मला वाटलं इकडं कोल्हापूर सातारा कुठंतरी त्या साईडला असं, अमरावती म्हणलं साताऱ्यापासून काय जवळच आहे असं म्हणजे अंदाज लावला. म्या ट्रिप ऍक्सेप्ट केली, गेलो कस्टमरला पिकअप करायला. म्हणजे मला माहित नव्हतं असे ट्रिप बी फसत आहेत. आतापर्यंत मी कुठल्या ट्रिपमध्ये फसलो नव्हतं की बा असं उरफाट्या साईडला गेलो रिटर्न ट्रिपच नाही पडली आणि जेवढं कमी होलं तेवढं पेट्रोलवरच गेलं, असं कधीच नव्हतं झालं. पण गेलो तीन साडेतीनशे किलोमीटर. अं, <laughs> आता त्या चार हजारच्या ट्रिपसाठी मी एक वडापाव पटकून घेतला. म्हणलं ट्रिप आली लवकर भेटायची नाही. पटकेच वडापाव घेतला, वडापाव खाल्ला. हा कुठं होतो मी? हा वडापाव घेतला पटकून, म्हणलं कस्टमर कॅन्सल करायचा ट्रिप. त्याच्यामुळे गेलो वडापाव घेऊन गाडीत खात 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 अं, लगेच गेलो कस्टमरला. कस्टमर म्हणले अं, अमरावतीला जायचे. हा म्हणलं ठीक आहे चालतंय बसा. हा म्हणलं टोल वेगळा लागेल. म्हणलं ठीक आहे चालतंय, मी मला तेवढंच पाहिजे होतं. हा चला म्हणलं. <laughs> लगेच कस्टमर बसवलं, बंग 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 अं, तीन चार वाजूस तर अं, अमरावतीत अमरावतीत तीन चार वाजता तर पोहोचलो. जेवण नाही मध्ये, काय नाही काय नाही, सीएनजी नाही. अं, दीडशे किलोमीटर मध्येच छत्रपती संभाजीनगरमध्ये इतका प्रेशर भेटत नाही, दीडशे किलोमीटर मध्ये सीएनजी संपला. पण हाऊसच मिटली बाबा माझी समृद्धी हायवेला गाडी चालवायची. म्हणजे इतक्या हायवेला कंटिन्यू मी गाडी चालवली नव्हती आणि त्यावेळेस समृद्धी हायवेचं लयच फॅड होतं म्हणून मला ट्रिप घेऊन चाललो. त्याच्यामुळे म्हणलं ट्रिपची ट्रिप बी होते आणि फिरणं बी होते. ते इतक्या लांब माझ्या खानदानातलं कोण आलंच नव्हतं, मी पहिल्याच अं, प्राणी जो इतक्या लांब गेलता. त्याच्यामुळं मला लय मजा वाटायची बुवा, इतक्या लांब आलोय मी गाडी घेऊन, तर भाड्याची भाडं बी होत नाही. गेलो आ- चार वाज चार वाजता तर अमरावतीत. अमरावतीत गेल्यावर मग तिथं कळलं की मला इथं ओला उबेर चालतच नाही. म्हणजे ओला उबेर काय तिथं माहितीच नव्हतं लोकांना. जेवढा बिझनेस आहे तो प्रायव्हेटच आहे लोकल टॅक्सीवाल्यांचा. तर तिथं लोकल टॅक्सीवाल्यांनी सांगितलं तुला की बॉस सीटवरून जा, ट्रॅव्हल्सनी ट्रॅव्हल्सच्या पॉईंटला जा, तुला पुण्यासाठी डायरेक्ट सीटं भेटतील, नाही तर संभाजीनगरसाठी सुद्धा भेटतील. का तर तिथून चांगलं तीनशे का काहीतरी किलोमीटर, अं, तीनशे का साडेतीनशे किलोमीटर आहे तर संभाजीनगर आहे. म्हणले तुला जर संभाजीनगरची पाहिजे असले तिथं सुद्धा भेटतील. म्हणलं पण मी बी लय हुशार का नाही मी प्राणी. मग मी तिथून डोकं लावलं. म्हणलं आता काय होईल, म्हणलं अं, असं बी दोन वाजता तर मी जागलो होतो, दोन वाजता झोपून नऊ वाजता तर उठलो होतो. म्हणलं झोप पूर्ण नाही झाली. अं, च- परत रिटर्न छत्रपती संभाजीनगरला जायला मला परत बारा एक वाजता अं, म्हणलं झोप लागण्याची लागण्याची दाट शक्यता आहे. म्हणलं आता हे तिथून मग म्हणलं नागपूर जवळच आहे उपराजधानी, म्हणलं तिथं ओला उबेर चलत. मग म्हणलं तिथून मला छत्रपती संभाजीनगरची नाही इकडे बीड लातूर कुडाले तरी अं, मुंबईची कुठं तर कुडाले तरी ट्रिप भेटन असं माझं डोकं बरं का. तिथं अमरावतीत राहून सीएनजी नाही आणि जेवण केलं, <laughs> ट्रॅव्हल्स पॉईंटला गेलो. तिथं मस्त म्हणत होते, पुणे आहे का पुणे आहे का, पण म्हणलं नको नको <laughs> मला बुकिंग आहे म्हणलं.
गेलो अमरावतीतून एम टी पेट्रोलवर नागपूरला गेलो. नागपूरला गे जायला मला साडेआठ नऊ वाजल्या. नागपूरला गेल्यावर तिथंच लोकल टॅक्सीवाल्यांचं म्हणजे तिथं विचारणा केली की बुवा नागपूर पुणे एवढं मोठं नाही आणि पुणे मुंबईला जेवढा इंटरसिटीचा बिझनेस चालतो तेवढा नागपूरमध्ये नाही चालत, म्हणजे लोकलच बिझनेस आहे. मी तिथं एक टॅक्सीवाल्यांना विचारलं की बुवा पंधरा ते वीस किलोमीटर हा मेन सिटीचे सिटीचा एरिया आहे, तेवढ्यातली तेवढ्यातच गाडी. आपलं कसं आता इकडं चांदणी चौक ते हडपसर हा मेन एरिया आहे, हा चांगला पंधरा ते आपलं वीस पंचवीस तीस किलोमीटरचा एरिया आहे तेवढा हा म्हणजे हा मेन एरिया. मग बाकी बाहेर तू त्या साईडला जास्त जात नाही आपल्या गाड्या. तसं नागपूरमध्ये विचारलं की बाबा पंधरा ते वीस किलोमीटर मध्ये नागपूर संपतं, तर नागपूरच्या जवळपास तीनशे किलोमीटर सिटीच नाही. आपल्या कसं पुण्याच्या दीडशे किलोमीटर मुंबई आहे, तसं नागपूरच्या जवळपास तीनशे किलोमीटर सिटी नाही, त्याच्यामुळे इंटरसिटीचा बिझनेस एवढा चालत नाही नागपूरला. तर मी तिथं विचारलं की बा इंटरसिटी ट्रिप पडतात का तुम्हाला, ती म्हणले पडतात पण आठवड्यातून एखादी सातशे रुपयाची आठशे रुपयाची, नाही तर मग बळच हजार अकराशेची, ती बी आठवड्यातून एखादी. मग माझ्या लक्षात आलं की बुवा इथं एवढा खेळ जमायचा नाही. तरी बी म्हणलं आता आलोय म्हणले सकाळपर्यंत वाट बघू. बघितली वाट बघितली वाट मस्तपैकी सीएनजी वगैरे भरला, जेवण फिवण खाल्ले ना खाली तर पेट्रोलवर गाडी बरं का, इथपर्यंत पेट्रोलवर गाडी. नागपूरहून मग दुसऱ्या दिवशी काय ट्रिप तर काय लोकलच्या वाजत होत्या मला, लोकलच्या तिथं आल्या लोकलच्या वाजत होत्या, पण लोकलच्या मी मारल्या नाहीत आणि मला कंटाळा पण भरपूर आलता, त्याच्यामुळे म्हणजे कंटिन्यू गाडी चा चालत होतो त्याच्यामुळे कंटाळा भरपूर आलता, पण लोकलच्या वाजत होत्या मला ट्रिप, पण इंटरसिटी काय वाजले नाही. त्याच्यामुळे मग दुसऱ्या दिवशी सात वाजता सात आठ वाजता मी निघालो तिथून नागपूरमधून. मस्तपैकी नागपूर म्हणजे एकदम छान वातावरण आहे, तिकडले लोक पण चांगले आहेत, इकडे अमरावतीचे लोक चांगले आहेत, पुसदचे सुद्धा लोक चांगले आहेत. म्हणजे इथून मला लोक लय चांगले भेटले बा, कुठंच पोलिसांचा त्रास नाही, कसला नाही त्रास. म्हणजे आता हे मला ही ट्रिप फसली ही माझ्या गाढवपणामुळे फसली, पण मला लोक लय चांगले भेटले अख्ख्या ट्रिपमध्ये मला. <clears throat> आणि निघालो सात आठ वाजता डायरेक्ट समृद्धी हायवे पकडला, डायरेक्ट संभाजीनगरमध्ये मला यायला तीन चार वाजल्या, जास्त वाजल्या असत्या कदाचित. <laughs> लय मजा निघते आता. ते पण ते एम टी चाललाय गडी पेट्रोलवर, काय सांगावं, तीनशे ॲव्हरेज काढलं होतं सीएनजीनी, अख्खा हायवे कुत्र नाही मागं पुढं, समृद्धी हायवे मोकळाच असायचा. <clears throat> तीन चार वाजल्या मला तिथं यायला. आणि मग काय झालं की म्हणलं आता कंटाळा बी आलाय, झोपतो आणि वेट वेट करतो ह्याचा पुण्याच्या ट्रिपचा. तर पुण्याची ट्रिप काय पडा नाही. दुसऱ्या दिवशी मला बारा वाजता पुण्याची ट्रिप पडली. तर म्हणजे ट्रिप पडली नव्हती, मी निघालोच होतो नेमकं अहो, संभाजीनगर ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या पुढे निघालो, नेमकी ट्रिप पडली. मला देव पावला, काहीच अडचण नाही. अशा पद्धतीने मला मग तिथून ट्रिप पडली आणि मग मी पिकअप करून कस्टमरला संध्याकाळी इथं सोडलो. असे असे मिळून माझे किती दिवस गेले तिकडे व्हायला. ज्या दिवशी पुसदला गेलो तो एक दिवस, अं, ज्या दिवशी अमरावतीला गेलो तो एक दिवस, आणि ज्या दिवशी अं, नागपूरला आलो तो एक दिवस, नागपूर नाही नागपूरहून संभाजीनगरला आलो तो एक दिवस, आणि ज्या दिवशी ना संभाजीनगरवरून पुण्याला आलो तो एक दिवस. म्हणजे चार दिवस असे गेले. चार दिवसात माझी आंघोळ नाही, काय नाही, काय नाही, अंगाचा वास यायचा निसता. पण तरी बी गडी खुश आहे. जेवढं कमीवलं होतं तेवढं सगळं कमीवलं. का तर निम्म्यापेक्षा जास्त गाडी पेट्रोलवर चालली, पण पेट्रोलवर बी वीसचं ॲव्हरेज द्यायची. पण <laughs> चार हजारात मी संभाजीनगरवरून अमरावतीला गेलतो आणि अमरावतीहून नागपूरला गेलो, नागपूरहून इकडं आलो हा, संभाजीनगरला पेट्रोलवर. <laughs> आणि मग तिथून संभाजीनगरमध्ये सीएनजी भरून अं, पुण्यात आलो. चार दिवस गेले असे. आणि मला गाडी ना चालवायचा नाद किती हे तुम्हाला ह्याच्या पुढं कळन की बा संभाजीनगरहून आलो की संध्याकाळी मित्र म्हटले की बा आता आपल्याला अं, पंढरपूर तुळजापूर तिकडे जायचे फिरायला. तर फुकट मी रातच्या बारा वाजता लगेच उठून, म्हणजे इथं सात वाजता पोहोचलो मी, सात वाजून बारा वाजूस तर झोपलो रूमवर, आणि लगेच बारा वाजता फुकट मित्रांसाठी पंढरपूर तुळजापूरला निघून गेलो. आखी गाडी मी चालवली, मित्रांनी पण थोडीफार चालवली, पण गाडी चालवायची आवड आवड होती म्हणून एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्या. तर <laughs> किती पैसे राहिले काय माझ्या लक्षात नाही, का तर मी तेव्हा हिशोब बी नव्हतो करीत आणि काय नव्हतं. पण माझ्या अंदाजे जेवढं कमवलं तेवढं सगळं कमवलं होतं मी, का तर निम्म्यापेक्षा जास्त गाडी पेट्रोलवर चालवली होती. आणि फिरून तर आलो ना मग बस. <laughs> ही ट्रिप मारली मी, मी हैदराबादची ट्रिप मारली. हैदराबादला काय झालं ते तुम्हाला व्हिडिओतून माहिती झाला, माहितीच असेल. पहिलाच व्हिडिओ माझा हैदराबादचा आहे, तो नसला बघितला तर बघून या, काहीच अडचण नाही. हैदराबादला सुद्धा गेलतो.